श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात स्वातंत्र्य दिन तसंच हर घर तिरंगा अभियानाचा उत्साह. परभणी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 345 कोटी रुपयांच्या विकास कामांना मान्यता आणि हिंगोली इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत कावड यात्रा.
या आणि इतर घडामोडींविषयी ही माहिती.
स्वातंत्र्य दिन तसंच हर घर तिरंगा अभियानाचा परभणी जिल्ह्यात उत्साह होता. परभणी इथं मुख्य शासकीय ध्वजवंदनाचा कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते साजरा झाला. यावेळी आमदार डॉ. राहुल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, मनपा आयुक्त तृप्ती सांडभोर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गावडे यांच्या हस्ते यावेळी स्वातंत्र्य सैनिक, वीरपत्नी, वीरमाता यांचा सत्कार करण्यात आला. तसंच जिल्ह्यातल्या शिष्यवृत्ती परीक्षेत राज्यस्तरीय गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. वरिष्ठ भूवैज्ञानिक कार्यालयाच्या चित्ररथाचं आणि सामाजिक न्याय विभाग तसंच दिव्यांग संघटनेच्या नशामुक्त भारत अभियानाचं हिरवा झेंडा दाखवून उद्घाटन करण्यात आलं. परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात कुलगुरू डॉ. इंद्रमणी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. परभणी इथं लायन्स क्लबच्या वतीनं 1000 फूट लांबीच्या राष्ट्रध्वजाची फेरी आणि राष्ट्रध्वज सन्मान पथदर्शन करण्यात आलं. या फेरीत शहरातल्या 50 शाळेतल्या सुमारे 5000वर विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. हर घर तिरंगा अभियानांतर्गत परभणी शहर महानगरपालिका, महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि शिक्षण विभागांनी तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी तिरंगा अभियानाची शपथ दिली. महानगरपालिका आणि शिक्षण विभागाच्या संयुक्त विद्यमानं चित्रकला स्पर्धा देखील घेण्यात आली. एक धाव सुरक्षेची आणि हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठात महा मॅरेथॉन रॅली काढण्यात आली. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी या फेरीला हिरवा झेंडा दाखवला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला परभणी जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जिल्ह्यात आतापर्यंत 2,47,846 ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. प्रत्येक गावात आणि शहरी भागात अर्ज स्वीकृती केंद्र सुरू करण्यात आल्यानं महिलांना या योजनेसाठी अर्ज करणं अधिक सुलभ झालं आहे. परभणी पोलीस दलाच्या मोटार विभागाच्या वतीनं शी व्हॅन तयार करण्यात आली आहे. या आधुनिक वाहनात पोलीस दलातल्या महिला कर्मचाऱ्यांसाठी आवश्यक सुविधा उपलब्ध आहेत. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी या व्हॅनचं उद्घाटन केलं. परभणी इथं स्वच्छ भारत मिशन ग्रामीण अंतर्गत 2022-23 या वर्षातले संत गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानातले जिल्हास्तरीय पुरस्कार जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांच्या हस्ते गेल्या महिन्यात वितरित करण्यात आले. मानवत तालुक्यातल्या रामपुरी ग्रामपंचायतीला प्रथम, पालम तालुक्यातल्या तेलजापूर ग्रामपंचायतीला द्वितीय, तर जिंतूर तालुक्यातल्या कुंभारी ग्रामपंचायतीला तृतीय क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला. परभणी जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत चालू आर्थिक वर्षात नागरिकांना विविध योजनांसाठी 345 कोटी रुपयांच्या विकास कामांना पालकमंत्री संजय बनसोडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. जिल्ह्यातील स्थानिक गरजा लक्षात घेत लोकप्रतिनिधींशी समन्वय साधून विकास कामांचे प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना बनसोडे यांनी यावेळी दिल्या.
हिंगोली जिल्ह्यात स्वातंत्र्य दिन उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात जिल्हाधिकारी खुशालसिंह परदेशी यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी आमदार तान्हाजी मुटकुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. हर घर तिरंगा अभियानांतर्गत हिंगोली इथं नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत तिरंगा यात्रा काढण्यात आली. विविध कार्यालयातले अधिकारी कर्मचारी या रॅलीत सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांना तिरंगा ध्वजाचं वितरणही करण्यात आलं. हिंगोली इथं कावड यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सहभागी झाले होते. मराठवाड्यातला दुष्काळ दूर करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असल्याचं ते यावेळी म्हणाले. सर्वसामान्यांना लाभ देणाऱ्या विविध योजना या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सुरू केलेल्या नाहीत, तर त्या कायमस्वरूपी चालणाऱ्या योजना असल्याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केला. कळमनुरी तालुक्यात प्रस्तावित विपश्यना केंद्राला निधी कमी पडू दिला जाणार नाही, त्याची मान्यता लवकरच देणार असल्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. आमदार संतोष बांगर यांनी कळमनुरीच्या चिंचाळेश्वर महादेव मंदिर ते हिंगोली इथल्या महादेव मंदिरापर्यंतची 18 किलोमीटर कावड यात्रा यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचं अभिनंदन केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता हिंगोली जिल्ह्यात सेनगाव तालुक्यातल्या सवना इथल्या अनुराधा नायक, कुशरवता नायक या दोघींच्या खात्यावर जमा झाला आहे. याबद्दल त्यांनी सरकारचे आभार मानले. दरम्यान या योजनेला हिंगोली जिल्ह्यात ग्रामीण तसंच शहरी भागातल्या महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक गावात आणि शहरी भागात अर्ज स्वीकृती केंद्र सुरू करण्यात आल्यानं महिलांना या योजनेसाठी अर्ज करणं सुलभ झालं आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या नरसी नामदेव इथं कामिका एकादशीनिमित्त परतवारीच्या वारकऱ्यांनी संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. नामदेव महाराजांच्या वस्त्र समाधीला आमदार तान्हाजी मुटकुळे यांच्या हस्ते मानाचा आहेर अर्पण करण्यात आला. कारगिल विजय दिनानिमित्त हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी भारतमातेच्या प्रतिमेस पुष्पहार आणि पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना अभिवादन केलं. त्यानंतर त्यांनी माजी सैनिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि त्या सोडवण्यासाठी जिल्हा प्रशासन सदैव तत्पर असल्याचं सांगितलं.
परभणी आणि हिंगोली जिल्ह्याचं संयुक्त वार्तापत्र आताच आपण ऐकलं. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.